जे किन्नर देवता असतात, त्यांचे जेव्हा मृत्यू होतो, तेव्हा त्यांची जी अंत्यविधी असते, अंतिम यात्रा असते, ती खूप असं शांततेत केली जाते, रात्रीच्या वेळी केली जाते. असं बोललं जातं, की ते बघू नये किंवा कोणी बघितलं तर त्यांना खूप म्हणजे असं हे आहे खूप.
हां, असं कोणी सांगणारं असेल ना, सॉरी टू इंटरप्ट you, पण ही गोष्ट मला खूप ठिकाणी हा प्रश्न विचारला जातो. त्यावेळी फार प्रचंड राग येतो. कुठे लिहून ठेवलंय असं?
हां.
कुठे तुम्ही उल्लेख ऐकलाय का? कुठे लिहून ठेवलं ऐकलंय का? अहो, त्यावेळी मी तुम्हाला सांगितलं ना, की आम्हाला गावाच्या बाहेर काढून दिलं होतं. बहिष्कृत समाज होता आमचा. अजूनही बहिष्कृत म्हणून वागवता तुम्ही, पण तेव्हा तसं होतं. सो आमचं मग रडणारं-गागणारं आमच्या मागे-पुढे कोणी नव्हतं. म्हणून कोणी येणारं-जाणारं नव्हतं. म्हणून तिकडच्या तिकडे आम्हाला आमचे अंत्यसंस्कार केले जायचे. परंतु सत्य हे आहे, की मी ज्या जातीमध्ये जन्म घेतला किंवा मी ज्या धर्मामध्ये जन्म घेतला, त्याच पद्धतीने माझे अंत्यसंस्कार होणार. जर मी जोसफीन असेल तर माझा ख्रिश्चन पद्धतीनेच अंत्यसंस्कार होईल. जर मी शबनम असेल, तर माझा त्या पद्धतीनेच अंत्यसंस्कार होईल. जर मी शिवलक्ष्मी असेल, तर माझा हिंदू सनातन धर्माप्रमाणेच अग्निसंस्कार होईल. आणि हेच सत्य आहे. किन्नरांच्या बाबतीमध्ये ह्या ज्या अफवा पसरवल्या जातात, तरी मी काही जणांना आत्ताही सांगताना ऐकते, की खरं तर हे नाही सांगितलं पाहिजे खूप जणांनी, की नाही ते शांततेने त्यांना चालत नेतात आणि ते करतात. नाही, मी माझ्या डोळ्यांनी किती किन्नरांचे अंत्यसंस्कार पाहिलेत. गेल्या 15 वर्षात किती किन्नरांचे अंत्यसंस्कार पाहिलेत. पण कुठल्याही किन्नरांना अशा पद्धतीने असं हे करून नाही नेलं जात. सिम्पली ज्या पद्धतीने त्यांचा जनाजा निघतो, ज्या पद्धतीने त्यांची शवपेटी जाते किंवा ज्या पद्धतीने त्यांची तिरडी जाते, त्याच पद्धतीने आमची तिरडी जाते.